Brought to you by Chitale Bandhu.
World championship of लिजंड्समधला भारत पाकिस्तान सामना रद्द. शिखर धवननेही दिला होता पाकिस्तान विरुद्ध खेळण्यास नकार. devendra fadnavis आणि आदित्य ठाकरे तीन तास एकाच हॉटेलमध्ये. फडणवीसांच्या भेटीचा आदित्य ठाकरेंकडून इन्कार नाही, चाललंय ते चालू द्या म्हणत गेले निघून. बातम्या बघून आता एक व्यक्ती गावी जाईल, नाव न घेता एकनाथ शिंदेंना टोला. ठाकरे बंधू एकत्रच, राजला कधीही भेटू शकतो, उद्धव ठाकरेंचं स्पष्टीकरण. कोणाला काही प्रॉब्लेम आहे का असा प्रतिसवाल. योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ अशीही स्पष्टोक्ती. दोन Shiv Sena एकत्र येतील अशी आशा, माझा कट्टा कार्यक्रमात अंबादास दानवे यांचं मोठं वक्तव्य. तर लोकसभेवेळी शिंदे आणि भाजपकडून ऑफर आल्याचाही दानवेंचा दावा. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर राजनाथ सिंह यांच्या अध्यक्षतेखाली आज सर्वपक्षीय बैठक, अजेंडा आणि विधेयकावर चर्चा होणार. अमिताभ बच्चन हे भारतातले सर्वाधिक मानधन घेणारे टेलिव्हिजन होस्ट. केबीसी सीझन सतराच्या प्रत्येक एपिसोडसाठी घेतली पाच कोटी रुपये. जम्मू काश्मीरमधल्या पहलगाम हल्ल्याचा चीनकडून तीव्र निषेध, पण लष्कर ए तोयबाची संलग्न संघटना टीआरएफचा उल्लेख टाळला. दहशतवादाविरोधात सहकार्य वाढवण्याचं सर्व देशांना आवाहन. दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात बीसीसीआयची नऊ हजार सहाशे एक्केचाळीस कोटींची रेकॉर्ड ब्रेक कमाई, पाच हजार सातशे एकसष्ट कोटी आयपीएल मधून तर तीस हजार कोटींचा राखीव निधी. मुंबईत लोकलच्या तीनही मार्गांवर.